शेतकर्यांच्या न्याय हक्कासाठी लढणार्या सागर संभूशेटे यांना निवडून द्या, पंचायत समितीचे माजी सभापती युनुस पटेल यांचे आवाहन. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी यासाठी सागर संभूशेटे हे तळमळीने काम करीत आहेत. उसाला भाव मिळावा यासाठी त्यांनी पोलिसांच्या लाटाकाट्या खाल्ल्या आहेत. त्यांच्या कामाची पोचपावती देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेचे सागर संभूशेटे यांनाच निवडून द्यावे असे आवाहन पंचायत समितीचे माजी सभापती युनुस पटेल यांनी केले आहे.
संघटनेचा खासदार राजू शेट्टींचा एकच गट्टे, एकच गट्टे आणि निवडून आणूया, आणि शिट्टी वाजवूया. ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लक्षात ठेवा, गोर गरिबांची, कष्टकऱ्यांची, सर्वसामान्यांची, शेतकऱ्याची, शेतमजुराची, कामगार बंधूंची, व्यापारी बंधूंची, आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून काका म्हणत्या, काकू म्हणत्या, मामा सांगत्यात आणि मामी म्हणते, आबा म्हणते, परश्या म्हणते, आर्ची म्हणते, आणि म्हणून पंचायत समितीमध्ये जाणार, जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचं आहे, गोर गरिबांचे आहे. आणि म्हणून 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 एकच गट्टी, एकच गट्टी.
नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघातील स्वाभिमानीचे कार्यकर्ते सागर संभूशेटे हे निवडणूक लढवत आहेत. सागर संभूशेटे यांनी शेतकरी चळवळीमध्ये सहभाग घेऊन मोठे योगदान दिले आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सुटाव्यात, शेतकऱ्यांचे दुःख संपावे यासाठी त्यांनी कार्य केले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे कौतुकास्पद आहेत. त्यामुळे त्यांच्या कार्याची पोचपावती देण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांचा आवाज जिल्हा परिषदेत घुमावा त्यासाठी मतदारांनी शिट्टी या चिन्हाला निवडून देणे गरजेचे आहे. सागर संभूशेटे यांच्या कार्याची पोचपावती द्या आणि नांदणी जिल्हा परिषदेवर स्वाभिमानीचा झेंडा फडकवा असे आवाहन पंचायत समितीचे माजी सभापती युनुस पटेल यांनी केले आहे. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.
मी युनुस शहाबुद्दीन पटेल, नांदणी पंचायत समिती सदस्य आणि माजी पंचायत समिती सभापती.
आता होऊ घातलेल्या 2017 जिल्हा परिषद नांदणी मतदारसंघातून आमचे नेते सागर संभूशेटे हे गेल्या 15-20 वर्षापासून आंदोलनात झगडत आहेत आणि लोकांच्या गोरगरिबांनी जनतेसाठी अहोरात्र झटत आहेत आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला ग्रामपंचायतला पंचायत समितीला निवडून आणून पंचायत समितीच्या सभापतीपर्यंत या माणसानं आम्हाला बसवलं आणि असा निस्वार्थीपणा माणूस 15 वर्ष झालं झगडतोय. त्यासाठी आता 20 वर्षानंतर नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघ जनरल पडल्यामुळं इच्छा नसताना सुद्धा लोकांच्या आग्रहास्तव, कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आम्ही स्वतःहून त्यांना उभं केलंय. आणि अशा माणसांना जो माणूस बाहेर राहून सतत शाहूवाडीसारख्या तालुक्याचा विकास इथं बसून करू शकतोय, तसं आमच्या सर्व सहकार्यांना, त्यांच्या सहकार्यांना आम्ही सर्व सदस्य आजपर्यंत तालुक्याचा विकास, गावाचा विकास केला. जो माणूस ग्रामपंचायतच्या 17 सीटापैकी 12 सीटा एक हाती निवडून आणतोय आणि बाहेरून सर्वसामान्य लोकांच्या पेन्शन असू दे, पोलीस स्टेशन असू दे, MSEBचे कनेक्शन असू दे, अशी सर्व अहोरात्र झटून लोकांची कामं करतायत. हा माणूस जर सभागृहात गेल्यानंतर नांदणीचा कायापलट केल्याशिवाय राहणार नाही. या हेतूने आम्ही सर्व कार्यकर्ते सागर संभूशेटे यांना या इलेक्शनमध्ये उतरवलं आहे आणि सर्वजण आम्ही सहकार्य, आम्ही प्रयत्न करून आर्थिक असू दे, आपली वेळ असू दे, सर्व कार्यकर्ते झटून त्यांना 100% निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहोत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या या चळवळीत सर्व खासदार राजू शेट्टी यांनी सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिलेली आहे आणि या चळवळ टिकायची असेल तर या तालुक्यात, जिल्ह्यात स्वाभिमानी संघटनेची सत्ता यायला पाहिजे. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं चिन्ह आहे शिट्टी. या शिट्टीवर सर्व मतदार बंधू भगिनींनी मतदान करून या शिट्टी या चिन्हाला निवडून आणावं एवढी विनंती करतो.
स्वाभिमानी स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वाभिमानी स्वाभिमानी शेतकरी संघटना. कर्जमुक्त झाले शेतकरी, शेतकऱ्यांचे कैवारी, विकास गंगा घरोघरी, कार्य सम्राट ही कीर्ती करी. शेतकऱ्यांच्या हितासाठी केले आंदोलन भारी, खासदार श्री राजू शेट्टी यांनी स्थापिले संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना. तुमची आमची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आपल्या सर्वांची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, खासदार साहेबांची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, महाराष्ट्राची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना.
ज्यावेळी मी जन्माला आलो त्यावेळी माझा हात स्वच्छ होता आणि ज्यावेळी मी शेवटचा श्वास घेईन त्यावेळी सुद्धा माझा हात स्वच्छच असणार आहे. आणि मी ज्यांच्यासाठी मतं मागतोय ते सुद्धा माझ्या याच मार्गावरून जाणार आहे, त्याची मला खात्री आहे आणि म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. येत्या वर्षाच्या आत शेतकऱ्याचा सातबारा जर कोरा झाला नाही, शेतकरी कर्जमुक्त झाला नाही तर मी स्वस्थ बसणार नाही. वेळ प्रसंगी देश आणि महाराष्ट्र हादरवून सोडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
जागृत केले चळवळीला हो, उत्तुंग केले कार्याला हो, भाव चांगला शेतमालाला, आर्थिक स्थैर्य शेतकऱ्याला, बळकट करूया संघटनेला, देऊया साथही संघटनेला, शेतकऱ्यांच्या हितासाठी केले आंदोलन भारी, खासदार श्री राजू शेट्टी यांनी स्थापिली संघटना. तुमची आमची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आपल्या सर्वांची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, खासदार साहेबांची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, महाराष्ट्राची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, तुमची आमची संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आपल्या सर्वांची.